मी सुद्धा साक्षीदार आहे. तर हा सगळा परिसर उभा राहत असताना त्यावेळच्या काळामध्ये काय परिस्थिती होती आणि आज आल्यानंतर मला वाटते कोल्हापुरातल्या एखाद्या चांगल्या कॉलनीपेक्षा चांगलं उपनगर या सगळ्या परिसरामध्ये उभारलंय. आणि हे उभारत असताना
तिकडं डांबर आहे, त्या डांबरावर पुन्हा डांबर घालण्यात काय फार महत्वाचं काम नसते. जिथं रस्ताच नाही, जिथं पाणीच नाही, जिथं गटरच नाही, जिथं अनेक सुविधापासून वंचित अशा पद्धतीने असणारे लोक आहेत, तिथं खऱ्या अर्थानं काम केलं तरी कार्यकर्ता म्हणून सुद्धा निश्चित समाधान मिळतंय. आणि हे समाधान मिळत असताना निश्चितपणानं त्या भागातले जे कार्यरत असे कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून हे काम होते. आणि या परिसरातला एक रिंकू देसाईच्या निमित्तानं मला हिराच सापडला असं म्हटलं चुकीचं होणार नाही. कायमपणानं पाठलाग आणि आमचे रमेश पुरेकरांचे त्यांचे अतिशय मैत्रीचे संबंध आहेत आणि म्हणून त्यांनी सांगितलं यापूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळी निधी मला उपलब्ध नव्हता त्या काळामध्ये सुद्धा त्यांची धडपड होती आणि त्या काळामध्ये सुद्धा 30-40 लाखाची काम आपण देऊ शकलो. पण हे महत्वपूर्ण काम आपण करण्यामध्ये यशस्वी झालो. खरं म्हटलं तर 20 वर्ष आपण सांगितलं आपण प्रत्यक्षात होता आणि खऱ्या अर्थानं माता भगिनींचा दुवा, सामाजिक काम करत असताना, राजकीय काम करत असताना निवडणुका येतात, मतं देतात, मतं नाही देत, पण एखाद्यानं मतं दिलं नाहीत म्हणून त्यांचे काम करायचं नाही, त्यानंतर त्यांचाही खासदार आपणच असतोय, मतं दिलं त्यांचाही खासदार आपणच असतोय, पण त्यांच्या समस्या आपण सोडवण्यामध्ये यशस्वी झालो का, तेच खऱ्या अर्थानं समाधान आपल्याला मिळतंय. ते समाधान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं रिंकू साहेब तुमच्यामुळे मला मिळालं हे जाहीरपणानं मला सांगायला काय लाज वाटत नाही. निश्चितपणानं या परिसरातल्या ज्या सगळ्या सुखसोयीच्या वारवा आहेत निश्चितपणानं अधिक सगळी कामं करतात. पण सांगितली अंमल महाडिक साहेबांनी इथं मोठ्या प्रमाणात दिलेलं आहे, धनंजय महाडिकांनी इथं निधी दिलेला आहे. खरं म्हटलं तर त्यांनी सुद्धा चांगलं काम केलं, त्यांचं सुद्धा आभार मी तुमच्या सर्वांच्या वतीने मानतो. तर या सगळ्या भागामध्ये कोल्हापूर शहरापेक्षा जास्त या भागामध्ये लक्ष दिलं पाहिजे. कारण एक मला वाटतं तुमचा मतदारसंघ कुठं आहे हे प्रत्येक चंदगडला, गगनबावड्याला, शाहूवाडीला नेऊन दाखवायची गरज नाही. या भागामध्ये आलं तर अख्खा माझा मतदारसंघ कुठं आहे हे दाखवण्यासारखं एक मॉडेल येत आहे. आणि या सगळ्या मॉडेलच्या माध्यमातून निश्चितपणानं अशा पद्धतीने एक आपण हा विभाग उभा करू. आता खरं म्हटलं तर तुम्ही म्हणणार आता निवडणूक लागली म्हणून बोलायला लागलाय, तर आता 2-3 दिवस राहिले, आचारसंहिता लागणार आहे, निवडणुका जाहीर होणार आहेत. निवडणुकीचा आजच्या दिवशी काही अजून उमेदवार नाही, पण उमेदवार ज्यावेळी होईल त्यावेळी पुन्हा एकदा सगळ्यांना आपल्याला भेटायला येऊ. पण या विकास कामांना कायमची गती निश्चितपणाने मिळावी आणि या कामांच्या अनेक समस्या आहेत, त्या समस्यांचं जे सगळं मोठं तुमच्यावर ओझं आहे ते ओझं निश्चितपणाने मी हातभार लावण्यासाठी मी प्रयत्न करेन. एवढं अभिवचन या निमित्तानं देतो. रिंकू देसाईंच्या निमित्तानं सर्वसामान्य माणसांचं त्यांच्यावर असलेलं प्रेम बघितलं, माता भगिनींचं असलेलं प्रेम बघितलं आणि ह्या कॉलनीमध्ये अनेक समस्या आहेत. आता मला वाटतं अनेक निवेदनं सुद्धा मला देणार आहेत. आणि म्हणून आता मी आपल्याला सांगू इच्छितो, आचारसंहिता लागणार आहे, निवडणूक होणार आहे, तुम्ही म्हणणार पुढची कामं कधी करणार, निवडून आले होता, अजून तुम्ही उभा राहायचं आहे, निवडून यायचं आहे. मी एवढंच आपल्याला सांगतो की आता जरी या 2 महिन्यामध्ये निवडणुका झाल्या तरी पुढच्या 4 महिन्यामध्ये राज्य सरकार आमचंच आहे. आणि म्हणजे या राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला काय कामं काय, आज जरी मला निवेदन दिलं, कदाचित 1-2 महिने मागे पडलं तरी ही सगळी कामं रिंकू देसाई साहेब तुम्हाला अपेक्षित असलेल्या या भागातल्या सर्व प्रमुखांना अपेक्षित असलेला विकास आपण करून दाखवूया. आणि कोल्हापूरला जर एखादा पाहुणा आला तर चला आमचा विकास कसा झाला दाखवायचा झाला तर बोंद्रेवाडी फुलेवाडीच्या त्या बोंद्रे नगरामध्ये जाऊया, फुलेवाडीच्या आसपास जाऊया, अशा पद्धतीने चांगलं काम करूया. पण हे करत असताना निधी प्रचंड लागतोय, निधीची वानवा निश्चितपणाने नाही. आणि एक बदलतं कोल्हापूर या निमित्तानं आपण बघायला लागला. आता आपल्याला माहिती आहे कोल्हापूरच्या अनेक समस्या होत्या. मी नेहमी भाषणामध्ये सांगतोय, जुन्या काळामध्ये आमचे एक मित्र, आमचे ज्येष्ठ म्हणजे मार्गदर्शक एक PW Deshmukh म्हणून ते नागपूरवरून कोल्हापूरला आले आणि ते म्हणायचे मी कोल्हापूरमध्ये आलो, मी कोल्हापूरमध्ये आल्यानंतर प्राध्यापक झालो, ते आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये हेड ऑफ the department झालो, डीन झालो, पण 50 वर्ष दोनच गोष्टी ऐकतोय, थेट पाईपलाईन पाणी कोल्हापूरला येणार आणि शाहू धर्म स्थळाचा विकास होणार. आणि 50 वर्षात तुम्हाला कसं काय झालं नाही असं ते म्हणायचे. आमचाही जाहीरनामा तोच होता, अनेक वर्ष 50 वर्ष विमानतळ करणार, विमानात रोज विमान सेवा देणार, हायवे मोठा करणार आणि सगळं तेच बोलत होतो. आता मला सांगायला आनंद वाटतोय, आता विमानतळ सुसज्ज असं झालेलं आहे, तिथं टर्मिनल बिल्डिंगचं उद्घाटन आता 10 तारखेला होणार आहे आणि आजच घोषणा झालेली आहे कोल्हापूर वंदे भारत ट्रेन सुद्धा आता लवकरच सुरू होणार आहे. वंदे भारत ट्रेन सुरू झाली तर जे महालक्ष्मी किंवा इतर ठिकाणी मुंबईला जायला आपल्याला रेल्वे लागते, त्याच्याऐवजी ही वंदे भारत झाली तर पहाटे 5 वाजता ही रेल्वे सुटेल, 11 वाजता मुंबईत जाईल, संध्याकाळी 5ला सुटेल आणि पुन्हा 11 वाजता ती कोल्हापुरात येईल. अशा पद्धतीची रेल्वे होणार आहे. नॅशनल हायवे मोठा होतोय, 6 पदरी होतोय, आपल्या इकडचा बावड्याचा रोड सुद्धा मोठा आता झालेला आहे. सर्व सुविधा त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होत आहेत. नाविन्यपूर्ण असा जिल्हा होणार आहे. पण हे होत असताना जिल्हा मोठा झाला, शहर मोठं झालं, यापेक्षा उपनगरामध्ये राहणाऱ्या या लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो काय, हा खऱ्या अर्थानं प्रश्न राहणार आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं ग्वाही देतो, आपल्या सगळ्या सगळ्या 100% मी सोडवीन असं मी म्हणत नाही, पण शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी पक्ष या सगळ्यांची ताकद वापरून निश्चितपणानं या भागातल्या समस्या निश्चितपणानं सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करीन आणि सोडवीनच, प्रयत्न नव्हे तर सोडवीनच, अशा पद्धतीची ग्वाही या निमित्तानं देतो. रिंकू देसाई सारखं नेतृत्व आपण सर्वसामान्य लोकांनी मोठं केलेलं आहे, ते अधिक वाढावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आता बघा, ताईंनी सांगितलं त्यांच्या वास्तुशांतीला सुद्धा जायला यायला त्यांना लोकांना पाहुण्यांना बोलवायला अडचण होती.
आता साहेबांना पण बोलवा.
नाही, मी तर येणारच आहे, पण हा रस्ता एवढा टकाटक होणार आहे की आता पाहुण्यांची वर्दळ करायला तुमच्याकडे वाढेल. आणि म्हणून हा कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत, आलेत काय?
धनंजय, धनाजी सर.
धनाजी, माझी विनंती आहे, हा रस्ता एवढा देखणा करा, नाही नाही रस्ता एवढा चांगला करा की पुन्हा खड्डे पडले अशी तक्रार येता कामा नये, एवढंच काम करावं असं मी सगळ्यांच्या वतीनं आज तुम्हाला सांगतो. नाहीतर मी आलोय आणि पुन्हा 2 वर्षानं त्याच रस्त्याची मागणी असं होता कामा नये, एवढा चांगला रस्ता करावा ही विनंती सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीनं करतो. या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मला अधिक काय बोलायचं नाही, अजून मी उमेदवार नाही आणि पुढच्या बाजूचे उमेदवार वर्षभर आता बदलत चाललेले आहेत. आता शेवट कोणतरी महाराज साहेब उभारतात का नाही अजून माहिती नाही. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये बोलण्यापेक्षा कोण उमेदवार आहे, कोण निवडणुका जिंकणार याच्यापेक्षा आपण जो ध्यास घेतलाय या भागाचा एक सर्वांगीण विकास, तोच ध्यास महत्वाचा आहे. त्यामध्ये मी कार्यकर्ता पण अग्रभागी राहील एवढंच अभिवचन देतो आणि थांबतो.
धन्यवाद.